ए.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत सोलापूरच्या डॉग शो मध्ये आणि तुम्ही बघू शकता ती प्युअर आणि ह्यूज जे म्हणतात, जे ऍक्च्युअल ग्रेट डेन असते त्याची क्वालिटी, त्याची साईज काय असते. आज तुमच्या लक्षात येत असेल की क्रॉप आणि अनक्रॉप याच्यामधला फरक पण तुम्हाला लगेच बघता येईल आणि दोघांची तुम्ही साईज बघू शकता की साईज मध्ये कसे आहेत. सर नमस्कार, PET KING Parli या युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याबद्दल आपलं एकदा नाव सांगा.
श्रीकांत मेलगे पाटील.
ओके, आणि आपण आले डॉग बद्दल आम्हाला माहिती सांगा सर, याच्याबद्दल सांगा आणि याच्याबद्दल पण.
हा रॅम्बो आहे, ग्रेट डेन माझा मेल आहे तो. हा 2 वर्षाचा आहे आता.
ओके.
आणि ती फिमेल 2.5 वर्षाची आहे, टिंकू.
2.5 वर्षाची फिमेल आहे ही.
हा.
तर हे सांभाळण्यासाठी कसे आहेत, काय काय नाही, आपण याला किती टाइम फूड देता?
काय नाही, ह्याच या ग्रेट डेनला ना जेंटल जायंट म्हणलं जातं.
हा. ओके.
म्हणजे शांत असणारा राक्षस.
हा.
थोडक्यात जेंटल जायंट म्हणतात.
बरोबर.
हे खूप एकदम फॅमिली डॉग आहेत. ह्याची साईज जरी मोठी असली तर हे चावत नाहीत, गार्डिंगसाठी खूप चांगले आहेत आणि एकदम फॅमिली डॉग आहेत माझे.
हा. हम्म हम्म. ओके.
हा माझा मुलगाच आहे, हा पण बघतो, यांना आवड आहे.
हा हा.
माझ्या दुसऱ्या घरात आमच्या बहिणीचा मुलगा आहे, तो तर लहान आहे खूप, थर्ड स्टँडर्डला आहे, तो पण यांच्यासोबत खेळतो.
हा हा. ओके. हम्म हम्म, हम्म. आणि एकदम सरांना फिडिंग कसं आहे, किती टाइम खायला लागते ना?
फिडिंग ह्यांना 2 किंवा 3 वेळेस.
बर, हा डॉग मोठा आहे, त्याला खायला पण असतेच भरपूर लागतंय का?
खायला भरपूर लागतं, खायला भरपूर लागतंय, पण आपल्या घरात जे असतंय ते सगळं खातात.
किती टाइम तर किती देताय का अंदाजा, तुम्ही किती देताय याला? किती पोळ्या, किती भाकरी?
याला आपण चिकन राईस, चिकन राईस, पुन्हा कर्ड राईस असं देतो आणि पेडिग्री देतो आपण ह्याला.
हा. ओके. राईसचं प्रमाण किती असते? राईस प्रमाण
राईस दिवसात साधारण अर्धा किलो राईस लागतंय, अर्धा किलो राईस लागतंय.
अर्धा किलो राईस एका टायमिंगला या डॉगला लागतो.
आणि भाकरी किंवा चपाती आपण टाकत नाही सहसा, पण त्या हिशोब करायचा म्हणला तर साधारण ह्याला 12 ते 15 भाकरी लागते एका वेळेस.
हा, लागतात.
हा.
ओके, तर खूप छान डॉग आहे सर तुमचा. तुमचा एकदा मोबाईल नंबर शेअर करा, जेणेकरून जर कोणाला हवे असतील.
आहेत माझ्याकडे ह्याचे पप्पी आहेत सध्या.
आता आहेत.
हो, जवळपास 27-28 दिवसाचे पप्पी आहेत आता.
अच्छा,
5 मेल आहेत आणि 2 फिमेल आहेत.
चालेल सर, तुमचा एकदा मोबाईल नंबर शेअर करा.
9850370500, 9850370500.
ओके. जर कोणाला ग्रेट डेनचे पपी लागत असतील तर सरांकडे आहे, तुम्ही त्यांचे संपर्क साधून अधिक माहिती मिळवू शकता. धन्यवाद.